सध्या यात्रा, जत्रा, उरूस यामध्ये तमाशा, लावणी शो तसेच विविध लोकनाट्य व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. यामध्ये शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागात तमाशासारख्या लोककलेला मोठी मागणी आहे. या यात्रा व जत्रेमधील विविध कार्यक्रमांमध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण घटना सातत्याने घडताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सर्वत्र लोकप्रिय असलेली बैलगाडा शर्यत व त्यावर आधारित रचलेली बैलगाडा शर्यतीवरील गीते ही देखील तमाशाच्या माध्यमातून सादर होऊ लागली आहेत आणि या बैलगाडा शर्यतीच्या गीतांवर अनेक लावण्यवतींसोबत रसिक प्रेक्षक देखील थिरकताना, नाचताना व टाळ्या व शिट्ट्या वाजवून आनंद लुटताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर जुन्नर तालुक्यातील एका आदिवासी गावामध्ये पाटलाचा बैलगाडा या गीतावर एका अपंग व्यक्तीने आपल्या हातात आधाराला असलेली काठी व कुबडीसह अनोखे नृत्य सादर केले आहे. हे पाहून तमाशा नृत्यांगना व उपस्थित प्रेक्षक देखील अचंबित झाले. याच तमाशाच्या कार्यक्रमात एक टल्ली झालेला तमाशा रसिक थेट स्टेजवर जाऊन नृत्यांगनेबरोबर डान्स करताना देखील पाहायला मिळत आहे. सध्या जुन्नर तालुक्यात अपंग व्यक्तीचा बैलगाडा शर्यतीवरील हा डान्स व स्टेजवर नाचत असलेल्या रसिक प्रेक्षकाचा हा व्हिडिओ चांगलाच गाजत आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अहो पाटलांचा, ह्या लांडे पाटलांचा, अगं पाटलांचा, या पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा.